घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
नवरात्रोत्सव म्हणजे आनंद, सुख, समृद्धी आणि नवनिर्मितीचा सण. या उत्सवाचा जल्लोष असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमातही अनुभवायला मिळाला. या वृद्धाश्रमात गरब्याचे आयोजन करून जीवनाच्या उत्तरार्धात आजी आजोबांना नवचैतन्याचा अनुभव देण्यात आला. लहान थोर सारे जसे गरब्याच्या तालावर थिरकतात, तसेच वृद्धाश्रमातील आजी आजोबांनीही या सोहळ्यात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, उत्साह आणि समाधान पाहून या क्षणांनाही ते अजून चिरतरुण असल्याचे दिसून येत होते. डोळ्यांत चमक, ओठांवर हसू आणि मनात नवसंजीवनी जागवत या गरब्यात त्यांनी आयुष्याचा नवा उत्सव साजरा केला. या कार्यक्रमात आश्रमाचे संचालक संदेश शेट्ये तसेच सर्व व्यवस्थापक मंडळ उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना सोने वाटून दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. दसऱ्यानिमित्त गरजेच्या वस्तू, पुस्तके, लॅपटॉप यांचीही पूजा करण्यात आली. वृद्धत्व म्हणजे एकाकीपण नव्हे, तर अनुभव, भावनांचा आणि सामूहिक जीवनातील आनंदाचा खजिना आहे. समाजातील प्रत्येक घटकाने अशा ठिकाणी जाऊन या वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवावे, हीच खरी नवरात्रोत्सवाची पूजा ठरेल, असा संदेश दिविजा वृद्धाश्रमातील या उपक्रमाने समाजासाठी दिला आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.